तर मित्रांनो आता टोकणी करायला चाललोय. ह्या बघा चिखल किती झालाय, पाऊस पडल्यामुळं चिखल लय म्हणजे लय झालाय. आणि भुईमुग टोकायला जायचंय. ह्या बघा आत्या त्यांच्या रानातलं टोकायला लागले त्या. आत्या झालं की नाही? होय, किती झालं? हे एवढं झालं वी? हे दोन झालं वी? हे बघा चिखल झालाय किती, चालायला येत नाही. आत्या घेऊन गेलेत शेंगदाणा लावायला. बिया काढलेल्या होत्या, म्हणजे आपलं घरचंच आहे ते बरं का, बी विकत वगैरे काय आणलेलं नाही ती. ह्या बघा लाल बिया आहे त्या शेंगदाण्याच्या, म्हणजे हे मोठं मोठं बी असं काढायचं असतात लावण्यासाठी. आत्ता आमच्या इथं बाराशे रुपये पायलीनं चालू आहेत बघा द्यायला ह्या बिया. मग आमच्या घरचं शेंगा होत्या त्याच्यातूनच सासूबाईंनी काढून घेतले त्या शेतात टोकायला.
हम्म.
दिसते ना व्यवस्थित? हा चला चालू.
हम्म.
हे बघा मित्रांनो एवढं पाय जाते ती खाली. चिखल बघा किती आहे. लावायचं ही दोन दोन बिया घ्यायच्या आणि ह्याच्यात टाकायच्या. असं इकडे ये की जरा, हे असं खोलवर टाकायचं, खोलवर टाकायचं नाही तर का नाही अशा बिया खोलवर गेल्या पाहिजे त्या, नाहीतर कावळ्याला पक्ष्यांना वगैरे दिसले की नाही मग ती खाऊन जाते ती, आणि ते मुजवायचं व्यवस्थित.
केलंय मागाशी मी.
तर मित्रांनो आज आहे संडे आणि सगळेजण सासू सासऱ्याशनी आमच्या आज आम्ही सापडलोय घरात. सगळ्यांना शेतात कामाला लावले बघा आज. आमच्या सासूबाई बोलतेत की एका बाईची हजेरी साडेतीनशे रुपये आहे टोकणीची, तिला साडेतीनशे रुपये देऊपर्यंत आपण घरगुती करूया, आपलं आपल्याला शेंगा पण होते ते आणि पैसे पण वाचते ती. तर मित्रांनो बिया कमी पडले त्या, तर बिया आणायला लागले ती. बघा चिखलानं भरले, साडी घाण झाल्या. हे बघा पाय मालक आहे ती शेताच. आमचं हे बघा कॅमेरा बंद केला की नाचते ती आणि कॅमेरा चालू केला की नाचायचं बंद करून काम करायला चालू करते. बघू बघू, तुमच्याच रानात काम करताय का लोकांचे करतायसा? मग जरा हसून करा की. हे बघा मालकच कंटाळा आहे बघा. मालक कंटाळ येते. ही इंद्रायणी तांदूळ आहे, भात पेरलाय भात. हे बघा त्याच्यामध्ये भात आहे सगळा पेरलाय या शेतात. केवढं छोटं रोप आहे बघा.
मित्रांनो, पाऊस चालू झालाय. शेतकऱ्याला बघा पाऊस बीस म्हणून चालत नाही. पावसातच एकदा हातात घेतलेलं काम शेवटपर्यंत संपवावं लागते. बघा पाऊस यायला लागलाय आता. तिथं लागले ठोकायला सगळेजण. हे बघा, आत्ता दोन दिवस झाले ते नुसती रोपं लावून, त्यामुळे लय जपून जपून टोकायला लागते. तर ह्याच्यावर बाय पडला का नाही, मग त्याचा कोंब गेला की नाही, मग गेलंच रोप कामातनच गेलं समजायचं. हे बघा, हे आहे ती इथं आणि इथं ताते ती तिथं आई ताई. शेतकऱ्याविषयी काहीतरी असा एखादा डायलॉग.
शेतकऱ्याविषयी डायलॉग.
हो.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने बघा आमच्या आता भुईमुगाची टोकणी करून झालेली आहे. बघा चिखलात कसा अवतार झालाय सगळ्यांचाच, बोंबाच बॉम्ब झाले आहे सगळी. तर मित्रांनो, आमचा व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा.
लय हलवताय बाबा, एका ठिकाण ठेवा की.
यो.
तर मित्र तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ आमचा? व्हिडिओ आवडला चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
मूछें हो तो नत्थूलाल जी जैसी हो, वरना ना.
भेटू पुढच्या व्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय बाय.
ये।
नाही नाही, ही बघा आमची शेती.
म्हणा की.
एवढ्यासाठी शेती काय नसती, शेती राखायची असती.
हा तर मित्रांनो, झालंय आता काम, म्हणजे भुईमुग टोकून झालाय. आई शपथ, आता उद्या इतका त्रास होणार आहे की नाही, दुखणार आहे उद्या लय. चला, चालायला की झालंय या चिखलातून, तर जाऊया. चला मग, तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.